कर्नाटकातील एका धक्कादायक प्रकरणाने संपूर्ण देश हादरला आहे. एका एकवीस वर्षीय तरुणाने निर्दयीपणे एका महिलेची हत्या केली आणि त्यानंतर तिच्या मृतदेहाशी शारीरिक संबंध ठेवले. समाजाला हादरवणाऱ्या या घटनेने अनेक नैतिक आणि कायदेशीर प्रश्न उपस्थित केले आहेत. पण ह्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल अजूनच चकित करणारा ठरला आहे. कर्नाटकातील या तरुणाने एका महिलेची हत्या करून तिच्या मृतदेहाशी अनैतिक कृत्य केले. कनिष्ठ न्यायालयाने त्याच्यावर I P C कलम तीनशे दोन हत्येसाठी आणि I P C कलम तीनशे पंच्याहत्तर बलात्कारासाठी दाखल केली आणि या अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. मात्र न्यायालयात जे घडलं ते धक्कादायक ठरलं. कर्नाटक उच्च न्यायालयाने आरोपीला हत्येसाठी दोषी ठरवलं, पण बलात्काराच्या आरोपातून निर्दोष मुक्त केलं. कारण भारतीय दंड संहितेनुसार निकोफ्रोलिया म्हणजेच मृतदेहाशी शारीरिक संबंध ठेवणे हा गुन्हा मानला जात नाही. हा निकाल कर्नाटक उच्च न्यायालयाने कायम ठेवला आणि सर्वोच्च न्यायालयाने देखील त्यास दुजोर दिला. सरकारकडून मांडण्यात आलेल्या युक्तिवादानुसार मृतदेहाची संमती असू शकत नाही, त्यामुळे हे बलात्काराच्या श्रेणीत येतं असा दावा करण्यात आला होता. मात्र सर्वोच्च न्यायालयाने हा युक्तिवाद फेटाळून लावत स्पष्ट केलं की भारतीय दंडसंहितेच्या सध्याच्या स्वरूपात मृतदेहाशी लैंगिक संबंध ठेवणे हा गुन्हा ठरत नाही. या प्रकरणामुळे भारतीय कायद्यातील मोठी त्रुटी समोर आली आहे. युके, कॅनडा, न्यूझीलंड आणि दक्षिण आफ्रिकेत अशा कृत्यांना गुन्हा मानला जातं. त्यामुळे I P C कलम तीनशे सत्याहत्तर मध्ये सुधारणा करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. या घटनेमुळे केवळ कायद्याच्या मर्यादा नाही, तर समाजाच्या मानसिकतेवरही गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. हा निकाल भारतीय न्यायव्यवस्थेवर एक मोठं आव्हान आहे. मृतदेहाच्या सन्मानासाठी कायदा अधिक कठोर होणार का, याचं उत्तर येत्या काळात नक्कीच मिळेल.